मला फोटो काढा.
कुठून तो अभ्यासच करत नाही. का बरं अभ्यास करत नाही? एक दोन नाही काढत, अ आई नाही काढत, ABCD म्हणत नाही, बेचे पाडे म्हणत नाही, स्वतःचं नाव लिहत नाही. का बरं? तू म्हणतो मी मोबाईलमध्ये एक दोन बघतो, ABCD बघतो. का कुठं बघतो? मला दाखव बरं, कसं बघतो मला दाखवतो. हं? काय बघतो दाखव बरं मला जरा. मला बघू दे, काय बघतो तू? हां बरं, मलाच बघू दे. बस ना तू, बस ना, बस ना, मला बघू दे ना काय बघतोय तू. अच्छा अच्छा, हा अभ्यास चालू आहे. अरे बाप रे बाप रे, अरे बाप, हे तर तू काय खेळू राहिला अरे बापरे बापरे बाप रे बाप रे, हे तर भारी आहे तुझं गेम खेळायचं काम चालू आहे. मला म्हणे मला अभ्यास करायला मोबाईल पाहिजे तुला. म्हणजे अभ्यास त्याला भारी चालू आहे तुझा. हे असा अभ्यास एकदम जोरात अभ्यास. वा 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 वा. इकडे बघ, तुझं नाव काय ते जाऊ दे, मला इकडे सांग तुझं नाव काय, तुझं नाव काय ते सांग आधी.
समर्थ गणेश चालूकर, समर्थ गणेश चालूकर, समर्थ गणेश चालूकर, समर्थ गणेश चालूकर.
तुला नाव सांगायला लावलं, गाणं नाही म्हणायला लावलं असं.
समर्थ गणेश चालूकर.
इकडे बघ, नीट बोल. समर्थ गणेश चालूकर. बघा नाव बघा कसं घेतोय, असं नाव असतं घ्यायचं. यस, नाव नाही घेत, काय नाही घेत. ते बघ तिकडे TV चालू आहे, इकडं काय चालू आहे, पसारा पडलेला आहे सगळं. ते आजीबाई काय करते? हां काय दाखव ABCD कुठे आहे दाखव, काय नाव आहे त्या ABCDचे? अरे दिसत तर नाही मला, पण ठीक आहे चल. लांब ना लांब ना, असं नाही नाही कळत. वा वा. उद्या शाळा आहे ना सकाळी तुला?
नाही रे, सुट्टी आहे.
नाही?
हा.
काय शिल्ली सुट्टी उद्या काय आहे?
सकाळी सुट्टी होती.
हां सुट्टी होती.
उद्या सुट्टी होती. आ. अय्या, अरे.
तुला माऊलीची आठवण येते का नाही रे सांग.
यायची ना.
यायची ना? तू माऊलीची व्हिडिओ बघतो का नाही ते सांग. माऊलीला पण सांग बाई माझ्यासारखं गेम खेळून दाखवा ना. हे कसं गेलं? अरे बाप, अरे बापरे, अरे बंद घेतली ना भाऊ. अरे एवढा मोबाईल नाही खेळायचं. चला आता बंद करायचं, चला बंद बंद बंद. चला सांग म्हणा मी 5 मिनिटात मोबाईल ठेवून देईल बरं का, सांग.
मी 5 मिनिटात मोबाईल ठेवून देईल.
हां, अभ्यास करायचा आता आपल्याला, अभ्यासाची वेळ झाली बरं का आता.
आता कोण
चला एकदा मन लाईक कर दो, सबस्क्राईब कर दो मन इकडं बोल ना.
सबस्क्राईब करतो.
अरे देवा.